शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये आपण सकाळी सांगितलं होतं की शक्ती कंपनी ऍड झाले. बऱ्याचशा लोकांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये बऱ्याचशा लोकांनी शक्ती कंपनी निवडले, पण अजूनही बऱ्याचशा लोकांना शक्ती कंपनी जी आहे ते दिसत नाही. तर काही जिल्ह्यामध्ये ऍड झाले, काही जिल्ह्यामध्ये ऍड होणार आहे, काही वेळातच ऍड होईल, काही जिल्ह्यामध्ये एक दोन दिवसात ऍड होईल, काही जिल्ह्यामध्ये आज संध्याकाळी होईल, सकाळी ऍड होईल, कारण की जिल्ह्यानुसार टायमिंगनुसार ते ऍड होत आहे. काळजी करू नका. जे जे आपले मेंबरशिप ग्रुपमध्ये ऍड आहेत त्यांना ऍड झाल्याबरोबर आपले आपल्या ग्रुपवर माहिती देण्यात येईल. शंभर टक्के तुम्हाला शक्ती ज्यांना ज्यांना निवडायची त्यांना शक्ती कंपनी असेल, ओसवाल कंपनी असेल, जैन असेल, ecozone असेल, सर्वांना माहिती भेटणार. आता आपण माहिती टाकली होती, माहिती दिली होती, भरपूर लोकांना विश्वास बसत नाही की कंपनी ऍड झाली. तर या ठिकाणी स्क्रीनशॉट पाहू शकता. आपल्या ग्रुपमध्ये भरपूर लोकांनी शक्ती कंपनी सिलेक्शन केले केलेली आहे. खूप लोकांनी शक्ती कंपनी सिलेक्शन केली. अजूनही भरपूर लोकांना सिलेक्शन करायचे आहे, पण त्यांना कंपनी अजून वेंडर लिस्टमध्ये दिसत नाही. काळजी करू नका. जे जे मेंबरशिप ग्रुपमध्ये आपले ॲड आहेत त्यांना कंपनी शंभर टक्के ॲड निवड करून देण्याचे आपण प्रयत्न करणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्ती निवडायचे आहे त्यांनी वाट पहा, फक्त चुकून दुसरी कंपनी निवडू नका, कारण की नंतर आपल्याला मेसेज येतात की सर मी ही कंपनी निवडायची होती पण माझ्याकडून ही कंपनी निवड झाली आहे. तर एकदा कंपनी निवडल्यानंतर खूप मोठी प्रोसेस आहे त्याला कॅन्सल करण्यासाठी, कॅन्सल शक्यता कमी आहे होण्याची, त्यामुळं कृपया करून चुकीची कंपनी निवडू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांना कंपनी निवडायला जमत नसेल ते आपल्यामार्फत कंपनी निवडून घेऊ शकतात, कारण की कंपन्या जे आहेत ते जिल्ह्यानुसार ॲड होत आहेत. प्रत्येक जण लाईव्ह राहणं शक्य होत नाही, प्रत्येक जणाला ग्रुपवरचे मेसेज पाहणं शक्य होत नाही. ते डायरेक्टली आपल्याला मेसेज करा की आम्हाला कंपनी निवडून द्या. त्याचे चार्जेस थोडेफार वेगळे राहतील, पण गॅरंटीड तुम्हाला जी कंपनी हवी ती कंपनी निवडून देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. यामध्ये चार्जेस थोडे वेगळे राहतील. आणि ज्यांनी अजून आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केला नाही, लक्षात घ्या, एवढ्या प्रकारचा रिझल्ट आहे. भरपूर लोक व्हिडिओ पाहतात पण आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला दोन लाखापेक्षा जास्तीचं मटेरियल भेट असतं, तुम्ही फक्त नव्याण्णव रुपये आपला ग्रुपचे चार्जेस भरण्याचा टाळता आणि त्या ठिकाणी तुम्ही चुकीची कंपनी निवड करता. चुकीची कंपनी निवड केल्यानंतर नाही तुम्हाला मटेरियल भेटणार आहे, नाही तुम्हाला जी आहे ते सर्व्हिस भेटणार आहे. काही काही कंपनी आहेत, ती कंपनी शेतकरी निवडलेली आहे, त्यांना वर्ष दीड वर्ष झाले मटेरियल दिलेले नाही. असे आपल्याबाबत होऊ नये, त्यामुळे सांगत असतो की नव्याण्णव रुपये चार्जेस पे करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आता भरपूर लोकांच्या अशा पण मनात येणार की ही फक्त ग्रुप जॉईन करण्यासाठी हे करत आहे, तसं नाही. आपण ग्रुपवर त्या प्रकारची सर्व्हिस देत आहे. आपण हजार दीड हजार लोकांना टॉपच्या कंपन्या निवडून दिलेल्या आहेत. आपण शंभर टक्के लाईव्ह राहून शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे सोल्युशन देत असते. इतर लोकांनाही अधिक लोकांकडून आपण माहिती काढत असतो, प्रत्येक कंपनीकडून आपण माहिती काढत असतो. यामध्ये खूप मोठा वैताग असतो, तुम्हाला माहीत पडणार नाही. खूप मोठी साखळी असते, खूप मोठी चेन असते, जेणेकरून आपण जो नव्याण्णव रुपये चार्जेस देता यामध्ये काहीही होत नाही. खूप आमचा पण खूप मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात इतर लोकांकडून माहिती काढण्यामध्ये. त्यामुळे जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही कंटिन्यू ऑनलाईन राहून कंपनी निवडू शकता. आमच्या मार्फत कंपनी निवड निवडायची असेल तर दोन पर्याय आहेत आपल्याला. एक तर मेंबरशिप ग्रुप नव्याण्णव रुपये चार्जेस पे करून तुम्ही कंपनी आम्ही सांगेल तुम्हाला त्या टायमाला कंपनी ऍड होतील. फक्त ग्रुपवर ऍक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना ग्रुपवर ऍक्टिव्ह राहता येत नाही, एवढा वेळ नाही त्यांच्याकडे, त्यांनी आमच्या मार्फत डायरेक्ट आपल्याला मार्फत कंपनी निवड करून घेऊ शकता. चार्जेस थोडेसे जास्त आहेत, एवढे पण जास्त नाही, इतर ठिकाणी दीड दोन हजार घेतात. आपण नॉमिनल चार्जेसमध्ये कंपनी निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत. नॉमिनल चार्जेस आहेत. आपल्याला एकदा पन्नास टक्के चार्जेस पे केल्यानंतर तुम तुम्हाला परत काही बघायची गरज नाही. कंपनी ऍड झाल्यावर झाल्यानंतर तुमची कंपनी निवडून देण्यात येणार आहे. त्यामुळं एकदा चार्जेस पे केल्यानंतर एकदा सर्व्हिस घेतली की तुम्ही तुम आमच्याकडून कंपनी निवडून देण्याची तुम्हाला इतर गोष्टीची अजिबात टेन्शन द्यायची नाही. तुम्ही फक्त कंपनी सांगायचे, आम्ही ती कंपनी तुम्हाला ऍड झाली की शंभर टक्के निवडून देणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनशॉट आपण पाहिले आहेत की किती प्रकारात लोकांनी आपल्या ग्रुपमार्फत कंपनी निवडले आहेत. ह्यो आकडा खूप मोठ्या प्रमाणात असता, पण कंपनी जी आहे ते खूप कमी जिल्ह्यामध्ये ऍड झालेली आहे. अजून कंपनी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये ऍड होणार आहे. तसा तसा हा पोलचा आकडा भरपूर वाढणार आहे, जसं जसं शेतकरी सिलेक्शन करतील आपल्या ग्रुपमध्ये. आता एक गोष्ट लक्षात आली असेल तुम्हाला की इतर कोणत्याही ग्रुपवर कंपनी ऍड झालेली माहिती नाही किंवा इतर कोणत्याही युट्यूब चॅनल सांगत नव्हता आपण कंपनी ऍड होणार आहे हे तुम्हाला एक आठवड्या अगोदर, पंधरा दिवस अगोदर किंवा पाठीमागच्या महिन्यामध्ये पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगत होते कंपनी ऍड होणार आहे. तुम्ही कंपन्या नवीन निवडू नका. आपल्या ग्रुपमध्ये जे जे आहेत ते अजून थांबले होते, त्यांना चांगले कंपन्या निवडता आले आहेत. जर तुम्ही अजून ग्रुप जॉईन नसेल केला तर शंभर टक्के जॉईन जॉईन करा, कारण की शंभर टक्के रिझल्ट आहे. गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना कंपनी निवड.